दिवाळी पाडव्या दिवशी आज जनावरांचा सण साजरा केला जातो. तो फक्त बावड्यात आपल्याला बघायला भेटतोय, कसबा बावडामध्ये Kolhapurात. आणि जसं आपलं प्राण्यांवर प्रेम असते आणि जसं प्राण्यावरचं आपल्या मालकावर प्रेम असते ते दाखवण्याकरता हा सण साजरा केला जातोय. नमस्कार माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण वेगळ्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे मी. आणि हा विषय असणार आहे ज्या म्हशीच्या स्पर्धा Kolhapurात कसबा बावडामध्ये ज्या सा साजऱ्या करतात, स्पर्धेचं पूर्ण तुम्हाला दाखवणार कशी स्पर्धा असते, काय असते. तर चला बघा मस्त व्हिडिओ. हा खरं तर शेतकऱ्यांचा खेळ आहे, याची स्पर्धा पण असते Kolhapurात. ह्याचा नाद, जो नाद आहे, ज्या नादापुढं सगळं बाद आहे, अशी एक मुलगी म्हणली होती त्या स्पर्धेत सहभागी झालेली अशी एक मुलगी म्हणली होती.
हा सण म्हणजे पाडवा, हा जनावरांचा सण आहे. म्हणजे आपण जसं त्यांच्यावरती प्रेम केलं, त्यांनी जसं आपल्यावरती प्रेम केलं, हे दाखवण्यासाठी हा तर सण साजरा करतात. नाही म्हणजे मी सहभागी झाले म्हणजे हा माझा नाद आहे आणि नादापुढे सगळं बाद आहे, हे तर तुम्हाला माहितीच असेल. ही आवड आणि मेन म्हणजे मुलींनी कुठंच कमी पडलं नाही पाहिजे, ही मेन गोष्ट आहे ना. तसं आता सगळी पोरं पळतातच, जसं आपण पण पळवायला पाहिजे, आपण का कमी पडायचं? आणि ही हा नाद जपला पाहिजे मेन म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांनी.
हा खरं सगळ्यां सगळ्या शेतकऱ्यांनी हा सण साजरा करणे आणि हा ही जी पारंपरिक पद्धत आहे, जी जुनी पारंपरिक पद्धत चालत आलेली आहे, ही जोपासण्याचं काम सगळ्यांनी इथनं पुढं चालू ठेवलं पाहिजे. अतिशय भारी स्पर्धा चालत आलेली आहे. आणि बघा तुम्ही यामावरती मागं सगळी म्हशी कशी पळत आहेत आणि जसं यामाचा आवाज ऐकून म्हशी त्याच्या मागं पळत असतात, त्यामुळं ती बघण्यासारखं आहे. आणि त्याच्यावर ठरवलं जातं किती वेळ मागं पळाली म्हस, आपली म्हस. त्यामुळं लय भारी बघायला आहे, मस्त वाटते बघायला आणि छान आहे आपली जुनी पारंपरिक. आणि खरं तर हा शेतकऱ्यांचा खेळ आहे आणि हा नाद खरोखर जोपासला पाहिजे. आणि शेतकऱ्या बांधवांचा आनंदाचा दिवस असतो हा दिवाळी पाडवा.
आणि हा नेमका खेळ थोडक्यात तुम्हाला सांगतो काय असते. ही पारंपरिक पद्धतीने स्पर्धा आयोजित केली जाते आणि म्हशी आपल्या मालकांना दुचाकीच्या आवाजातून ऐकून पळतात. म्हणजे जसं दुचाकीचा आवाज येतो तसं मागणं ती पळतात आणि शेतकरी आपल्या म्हशीला पारंपरिक पद्धतीने सजवतात व स्पर्धेत सहभागी होतात. आणि तसंच नेते मंडळी पण खूप कोल्हापुरात येऊन त्या स्पर्धेचा स्पर्धेचा आनंद घेतात. जसं सतेज पाटील आलेले त्या स्पर्धेत दरवर्षी येतात, त्यांचे व्हिडिओ तुम्ही बघितला असशीला इंस्टाग्रामवर. आणि ह्या स्पर्धेत म्हशीवर प्रेम आहे मालकाचं आणि मालकाचं प्रेम जसं म्हशीवर आहे तसंच दो बोथ साईड्स म्हणजे दोन्ही बाजूला, एक म्हशीचं प्रेम मालकावर, मालकाचं प्रेम म्हशीवर, अशा दोन्ही बाजू आपल्याला त्या मैदानात बघायला भेटतात. लय भारी, म्हणजे अतिशय तिथं गेल्यानंतर ती ऊर्जा असते ती बघायला भेटेल. मोठ्या संख्येने या स्पर्धेत सहभागी होतात, कोण शेतकरी सहभागी होतात आणि गर्दी पण खूप असते त्या मैदानात. जी परंपरा चालत आलेली आहे त्या त्याचं जोपासण्याचं काम ही शेतकरी मंडळी आणि सगळी तिथली बांधव, तिथलं मंडळ काही आहे, मंडळ ही स्पर्धा आयोजित आयोजित करते आणि ते छान अशी स्पर्धा आहे. दरवर्षी ही स्पर्धा पार पडते आणि ह्यात यामा जे असते, सगळ्यांकडं आवाजाची गाडी असते, त्यात त्यातल्या त्यात यामा यामा असते. यामा मागे सगळी म्हशी पळत असतात. जसा आवाज जास्त येतोय तसं ते मागणं मागणं त्यांच्या पळत असतात आणि जास्त वेळ असतं त्याचा नंबर असतो. अतिशय उत्कृष्ट अशी स्पर्धा आहे. तुम्ही मध्ये मध्ये क्लिप्स टाकतो मी बघा. तर तुम्हाला आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना पाठवा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. आणि शेतकऱ्यांचे बरेच व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर माझ्या चॅनलला फॉलो करा. आपल्या वेगवेगळ्या चिखलगुट्टा पण आपण स्पर्धा ज्या कशा असतात, ज्या स्पर्धा कशा आयो आयोजित केलेल्या असतात त्या सगळ्या माझ्या चॅनलवर टाकलेल्या आहेत, जाऊन बघा आणि सगळ्यांना शेअर करा. आणि लाईव्हसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की माझं लाईव्ह चालू असते. बऱ्याच मैदानात मी जातो, बैलगाड्या असू देत, चिखली गुट्टा असू दे, जातोय मी, लाईव्ह करतोय, बरेच जण बघतात, त्यामुळं सगळ्यांना पाठवा आणि धन्यवाद. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी. आणि हां, हे जे सगळे व्हिडिओ हे सगळे मला मिळालेले आहेत, माझ्या भावानं पाठवलेले आहेत, करण देसाई यांनी पाठवलेले आहेत. त्यामुळं मला शूट का ॲक्च्युली जायला जायला भेटलं नाही, पण मला त्यानं पाठवला, मला छान वाटलं. म्हणलं याचा एक छोटा ब्लॉग करूया म्हणलं आपण, त्यानं पाठवला ब्लॉग कर म्हणला. शेतकऱ्यांचा खेळ आहे तो पोचला पाहिजे, तेवढंच माझं एक छोटीशी छोटासा प्रयत्न आहे तेवढाच असं आहे. त्यामुळं चला, बाय बाय, टेक केअर.